आज मी तुमच्यासोबत मस्त लंच डिनरमध्ये तुम्ही गरमागरम झटपट काही बनवायचं असेल तर ही रेसिपी ट्राय करू शकता. आज मी छान मस्त हरभऱ्याच्या डाळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर कुकरमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये चिमूटभर मोहरी टाकून घेतली. मोहरी छान फुलली की लगेचच मोहरीसोबत जिरे टाकून घ्यायचे. जिरेही चिमूटभर टाकायचे. तेलाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. सोबतच मध्यम आकाराचे चार कांदे लम लांबसर कट करून घालायचे. सोबतच दहा बारा कढीपत्ते देखील घालून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चौकोपरीही कांदा कट करून टाकू शकता. तर कांदा टाकल्यानंतर मध्यम आकाराचे दोन टोमॅटो लांबसर पीसमध्ये कट करून टाकलेले आहेत. सोबतच टोमॅटोसोबतच मी एक मोठा चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घेतलेली आहे. सोबतच मी मध्यम आकाराचे दोन बटाटे देखील लांबसर पीसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर इथं बटाटा देखील मी टाकून घेते. आता या सर्व जिन्नस आपल्याला छान दोन तीन मिनिट लो टू मिडियम गॅसवर परतून घ्यायच्या आहेत. तर आता मी ही रेसिपी कुकरमध्ये बनवत आहे. तुम्हाला हवं असेल तर पातेलं कढईमध्ये बनवून घेऊ शकता. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर छान भाज्या परतून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान अशा आपल्या भाज्या परतून झालेल्या आहेत. आणि अद्रक लसणाची फक्त सिर्फ अद्रक अद्रक लसणाची पेस्ट नाही टाकायची. कोथिंबीर असली तर आवर्जून अद्रक लसणाच्या पेस्टसोबत कोथिंबीरही घालावी. म्हणजे कोथिंबीर ज्यावेळेस आपण कुटून घालतो ना त्यावेळेस कोथिंबीरीचा स्वाद खूप छान रेसिपीमध्ये उतरतो. तर आता एक मोठी वाटी हरभरा डाळ पाच सहा मिनिट पाच सहा घंटे मी भिजवून घेतलेली आहे. तर भिजवलेली हरभऱ्याची डाळ इथं टाकून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ खूप हेल्दी असते आणि हरभऱ्याच्या डाळीमध्ये खूप सारं प्रोटीन असतं. आणि सोबतच इथं त्याच वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ देखील स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता तांदूळ टाकल्यानंतर थोडेसे मसाले आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. नॉर्मली जे नॉर्मली जे आपले किचनमध्ये मसाले असतात तेच मसाले टाकून घ्यायचे आहेत. ज्याच्यामध्ये मी टाकून घेत आहे एक चमचा लाल मिरची पावडर, सोबतच अर्धा चमचा मी इथं टाकून घेते गरम मसाला, सोबतच मी थोडीशी हळद पावडर टाकून घेते आणि थोडंसं मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आता मसाले देखील आपल्याला तांदळासोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. छान दोन तीन मिनिट तांदूळ सर्व जिन्नस तेलामध्ये परतून घ्यायचा. जितका जितके छान तांदूळ तुम्ही कुकरमध्ये म्हणजे तेलासोबत मसाल्यासोबत परतून घेताल तितका भात खायला खूप भारी लागतो आणि जो तांदूळ आहे तो एकदम सुट्टा सुट्टा बनतो. आणि ही ट्रिक आहे, ज्यावेळेस तुम्हाला कुकरमध्ये मसाले भात बनवायचा असेल, कोणताही पुलाव बनवायचा असेल, त्यावेळेस तांदूळ तुम्ही जर दोन मिनिट कुकरमध्ये छान मसाल्यासोबत परतून घेतला तर तांदूळ एकदम मस्त छान सुट्टा सुट्टा बनतो. मग तांदळाची क्वालिटी तिथं काहीच मॅटर करत नाही. जसं मिस्तर म्हणजे जसं आपण बाहेर खायला गेल्यावर भात कसा छान सुट्टे सुट्टे तांदूळ वगैरे अस असतो, म्हणजे स्पेशली कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर तर मिस्त्री जे असते स्वयंपाक करणारे ही ट्रिक वापरतात. मग त्यांच्याजवळ कोणताही तांदूळ द्या, तो भात एकदम सुट्टा सुट्टाच करणार, मोकळा मोकळा. तर तुम्ही पाहू शकता छान दोन तीन मिनिट मी इथं तांदूळ कुकरमध्ये परतून घेतलेले आहेत. तांदूळ परतल्यानंतर लगेच तांदूळ थोडासा चेंज झालेला दिसतो, तुम्ही पाहू शकता. तर आता एक वाटी डाळ आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर एक वाटी डाळीसाठी इथं दोन वाट्या पाणी आणि दोन एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी, असं आपल्याला चार वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर छान तांदूळ मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स केल्यानंतर इथं कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या लो टू मिडियम गॅसवर छान तीन शिट्ट्या काढायच्या. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर हलका थंडा करून घ्यायचा आणि थोडीशी म्हणजे कुकर हलका थंड झाल्यानंतर कुकरची पूर्ण वाफ जाते आणि नंतरच कुकर खोलायचा. म्हणजे पाच मिनिट कुकरचं झाकण लावून कुकरमध्ये भात राहिला तर छान भात वाफरला जातो. असं तीन शिट्ट्या झाल्यानंतर पाच मिनिटानंतर मी पूर्ण वाफ काढून घेतली आणि अलगद हाताने कुकरचं झाकण काढून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला इथं अगदी पंधराच मिनिटात हा भात तयार झालेला आहे. फक्त डाळ अगोदर भिजवून ठेवलेली असावी आणि हरभऱ्याच्या डाळीच्या जागी तुम्ही मसुराची डाळ किंवा अख्खा मसूर किंवा तुरीची डाळ तुम्ही वापरू शकता. आणि नॉर्मली आपण मूग डाळीची इथं खिचडी करतोच करतो. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी गरमागरम हरभरा डाळीची किंवा चणा डाळीची खिचडी तयार झालेली आहे. आणि ही खिचडी मी दुपारच्या वेळेस बनवलेली होती दुपारच्या जेवणात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा.
चला मग परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.